कोण कसा वागतो याचा लेखाजोखा देव ठेवत असतो तुम्ही सर्वांनी साकडे घातले आहे की मी पुन्हा मुख्यमंत्री हो पण माझी तशी इच्छा आधीही नव्हती आणि आत्ताही नव्हती जे धर्माच्या नावाने पाप करत आहेत त्याचं पूर्ण नायनाटकर असे साकडे घातले आहे पाप करणारी जी माणसे आहेत त्यांना राजकारणातून कायमचे नष्ट करून टाकले पाहिजे देव आपल्या ऐकल्याशिवाय राहणार नाही भवानी शंकर हे देशावरचे आणि महाराष्ट्रावरचे अरिष्ट दूर मी तु दूर कर मी तुझ्या दर्शनाला परत येईन ते सर्व लॉलकरी बांधवून मी नशीबवा नाही मी भाग्यवान आहे की मी हे एक फुलां फुलाची पाकळी म्हणून श्री भवानी शंकर धृतपापेश्वराची सेवा करू शकतो सर्वांनी म्हणजे सर्व जे राज्यकर्ते आहेत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे राज्यकर्ते येत असताना जात असतात पण देव मात्र चिरकाल असतो आणि सदैव असतो तोच बघत असतो <ण्थागा> आणि इकडे आल्यानंतर ह्या म्हणजे हे मी बोलतोय त्याला ते उदाहरण आहे शिवकालीन समय त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनच्या ह्या समय आहेत वेळ जात असतो पण कोण कसं वाचतोय याचा लेखाजोखा हा देव ठेवत असतो तुमच्या सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी साकडं घातलं पुन्हा मुख्यमंत्री हो माझी तशी काही इच्छा आधी नव्हती आताही नाही त्याची जी काय इच्छा होती की माझ्या आत्ता हे व्हावं ते झालं आणि जे आत्ता विनायकराव तुम्ही म्हणालात की तुम्ही अचानक म्हणजे त्या वेळेला आलात काय हे नाव सुचवलं काय मी तिथे होतो काय आणि झालं तर मी धूतपापेश्वरच्या चरणीहीच सांग सांगेन की नाव धूतपापेश्वर आहेत जे धर्माच्या नावाने पाप करतायत त्यांचा पूर्ण कर मंडळी आहेत राजन आहेत विनायक आहेत भास्करराव आहेत तुम्ही सगळे बघताय काय यांचं पाप आहे काय यांनी गुन्हा केलाय काय यांच्या मागे लागलाय आता तसा प्रत्यक्ष देव समोर उतरून काय करणार नाही पण मतदानाच्या वेळेला तो देव तुमच्यात उतरला पाहिजे मतदानाच्या वेळेला जो काय आत बसलेला माझा भवानी शंकर आहे तो तुमच्या रूपाने मतदान केंद्रावर गेला पाहिजे आणि ही सगळी पाप करणारी माणसं आहेत त्यांना कायमच एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे राजकारणामध्ये आणि मला मी या भवानी शंकराच्या धुतपापेश्वराच्या चरणी घालतो आहे आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार नाही आणि परत मी नक्की येणार बोललो की मी पुन्हा तस नाही मी हे देशावरती आणि महाराष्ट्रावरच अरिष्ट हे भवानी शंकर नष्ट कर मी तुझ्या दर्शनाला पुन्हा वादव आणि पाहिजे सगळ्यांना धन्यवाद घेऊन